हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तुम्ही, मी माहेरी आले होते आणि संध्याकाळची वेळ होती. छान असं इथं चांदणं पडलेलं होतं. रात्रीचे तर खूपच छान वाटतं, छान असे गार हवा येते रात्रीची. सकाळ झाल्यानंतर इथे जे आमच्या इथं आलेले होते हे जे आहेत आपले वंशावळ जे लिहितात, म्हणजे आपले जे खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा ह्यांच्यापासून जे आपले काही आपल्या घराण्यातली लोकं आहेत त्यांचं जे आहे ह्यांच्याकडे जे आहे नावं नोंदवलेली असतात. आणि हे जे आहे प्रत्येक वर्षी नाही म्हणू शकत, दोन तीन वर्षांनी जे आहे ते येतात. आणि आपल्या घरात जर कुणाचं नवीन लग्न झालं असेल किंवा कुठल्या बाळाचा वगैरे नवीन जन्म झाला असेल तर त्यांची नोंदणी जी आहे हे ठेवतात. तर हे जे आहे आमच्या इथे म्हणजे माझ्या माहेरी दर दोन तीन वर्षांनी येतात आणि इथे आमच्या इथे पण येतात. तर त्यांच्याकडे जे असते सगळी नोंद ठेवलेली असते आपल्या समाजाची, आपल्या खापर पंजोबापासून पंजोबापर्यंत. त्याचप्रमाणे जी नवीन पिढी आहे त्यांचीही नोंद आपण यांच्याकडे ठेवू शकतो. आणि मुली आल्या म्हणून माझ्या वडिलांनी जे आहे आंबारसाची पेटी आणलेली होती. पहिले जे आमच्या शेतातही आठ ते दहा आंब्याची झाडं होती, परंतु आता ती झाडं नाही आहेत, ती झाडं आता तोडून टाकलेली आहेत, कारण आता सगळीकडे जे आहे डेव्हलपमेंट चालू आहे. आता आंबे जे आहे ते आम्हाला विकत आणून खावे लागतात. त्यानंतर जे आहे आंबारस वगैरे बनवला आणि जेवणं वगैरे केली. माझ्या आजीला ज्या भेटायला तिच्या लेकी आलेल्या होत्या, म्हणजे माझ्या आत्या आलेल्या होत्या. ह्या ज्या आहेत माझ्या चुलत आत्या आहेत, आल्या होत्या लग्नाला, त्या मुक्कामी होत्या. त्या निमित्ताने मग त्या आजीला भेटायला आलेल्या होत्या आणि त्यांच्या अशा छान अशा जुन्या गप्पा रंगलेल्या होत्या, आठवणींमध्ये सगळे रंगलेले होते. तर जे आहे निघायची वेळ झालेली होती. येताना तर कमी बॅगे होत्या, पण जाताना कसं असतं, आईनी भरपूर असं वानवडा दिला होता, म्हणजे कांदे आणि जे आहे लसूण दिले होतं आमच्या दोघी बहिणींसाठी. त्याचप्रमाणे भाजी दिलेली होती. त्यामुळं जे आहे खूप साऱ्या बॅगी झाल्या होत्या आणि एवढ्या बॅगी आणि मुलं घेऊन जाणं शक्य नव्हतं. त्यामुळं मग जे आहे आम्ही मोठ्या गाडीनेच निघालो. माझे वडील जे आहे ते आम्हाला सोडवायला आलेले होते आणि निघालो होतो आम्ही. तर आई जी आहे दारातून आम्हाला बाय करत होती आणि निघताना तिच्या डोळ्यातही पाणी आलं होतं, आमचे डोळे भरून आलेले होते. माझ्या लग्नाला जे आहे बारा ते तेरा वर्ष होतील, तरी पण अजूनही माहेरावरून निघताना जे आहे डोळे भरून येतात आणि माहेरावरून निघताना पायी काही निघत नाही, परंतु जे आहे आपल्याला आपल्या घरी जावेच लागते. तर खूप साऱ्या अशा आठवणी घेऊन आम्ही निघालेलो होतो आणि जाताना जे आहे आम्ही पुन्हा नाशिक हायवेने आलो, कारण दुपारची वेळ होती, त्यामुळं गर्दीही कमी होती. आणि येताना जे आहे ते आम्हाला पाऊस लागला, तर खूप गरम होत होतं, त्यात असा पाऊस पडत होता, तर छान वाटत होतं एकदम वातावरण बाहेर, मोकळं वातावरण छान वाटत होतं. आणि रस्त्याला गर्दीही खूप सारी नव्हती, त्यामुळे जे आहे आम्ही लवकरच पोचलो. एक एक तासाभरात तर आम्ही लगेच अर्धा तासापेक्षाही कमी वेळामध्ये आम्ही जे आहे पोचलो. तर बघा, बॅगी ज्या आहे जाताना थोड्या होत्या आणि <laughs> आल्यानंतर एवढ्या साऱ्या बॅगी ज्या आहे इथं ठेवलेल्या आहेत. तर जे आहे मुलं आल्यानंतर जे आहे खूप त्यांना भूक लागलेली होती, त्यात पाऊसही पडत होता, त्यामुळं मुलांना भूक लागली होती, म्हणून जे आहे फ फिंगर चिप्स आणलेले होते. इथे आमच्या इथेच मिळतात फिंगर चिप्स, फक्त ते आणून आपल्याला फ्राय करायचे असतात. मग मुलांना जे आहे फिंगर चिप्स करून दिले. आल्यानंतर सगळ्यात आधी जे आहे ते कपडे जे आहे बॅगमधून काढून ठेवले, कारण हे जर कपडे काढले नाही तर मी चार पाच दिवस ते कपडे असेच पडतात आणि कामामुळे जे आहे ते बॅग रिकामी करायची राहून जाते. त्यासाठी सगळ्यात आधी जे काही कपडे धुवायचे होते ते बाजूला काढले, ते धुवायला टाकले आधी, आणि जे चांगले कपडे होते ते व्यवस्थित असे घड्या घालून मग कपाटामध्ये ठेवून दिले. कपडे जे आहे ह्यावेळेस मी जास्तचेच नेले होते, कारण लग्न होतं त्यामुळं नेहमीपेक्षा थोडे जास्त कपडे नेले होते. नेहमी कसं मी फक्त एखादाच ड्रेस घेऊन जाते, पण ह्यावेळेस जे आहे मला साड्याही घेऊन जायला लागलेल्या होत्या. आणि ज्या साड्या आहेत त्या व्यवस्थित जे आहे घड्या घालून ठेवल्या. ही पहा, ही लग्नात घातलेली मी पैठणी होती आणि ह्या बाकीच्या ज्या पैठण्या आहेत ती एक आईने घातलेली होती आणि जे हळदीची साडी होती एक आणि एक मेहंदीच्या कार्यक्रमासाठीची साडी होती. तिन्ही पैठण्या ज्या आहे आधी व्यवस्थित घड्या घालून ठेवून दिल्या, कारण काय होतं की मग पैठण्या ज्या आहेत त्या मी अशा कवरमध्ये ठेवते जेणेकरून व्यवस्थित राहतात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.